नमस्कार मंडळी, अप्रतिम मेजवानी मराठी YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. खूपच छान भन्नाट असे सोयाबीन फ्राय बनवून तयार होतात. चिकन फ्रायला सुद्धा मागे पडू शकतात, इतके सुंदर हे सोयाबीन फ्राय बनवून तयार होतात. जे व्हेजिटेरियन आहेत त्यांच्यासाठी तर ही रेसिपी खूपच छान त्यांना उपयुक्त ठरू शकते. चला तर पटकन रेसिपी पाहूया. सोयाबीन हे हाय प्रोटीन फूड आहे, त्याच्यामुळे मी पाण्यात ते उकळून घेतलेत आणि पाणी उकळून ते पाणी काढून टाकून सोयाबीन चांगले घट्ट पिळून घ्यायचे. सोयाबीन चांगले कोरडे असले तरच आपले सोयाबीन फ्राय हे छान तयार होतील. यानंतर हे पाणी फेकून द्यायचे. आता आपण सोयाबीन मॅरिनेट करणार आहोत. सोयाबीन मॅरिनेट करण्यासाठी मी इथे घेतली आहे 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट, थोडीशी हळद, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, जिरे पावडरही तुम्ही यात टाकू शकता. यानंतर मी यात टाकलं आहे चवीनुसार मीठ. मीठ टाकल्यानंतर यात टाकायचं आहे अर्ध्या लिंबाचा रस. यानंतर सोयाबीनमध्ये हे कोरडे मसाले छान मिक्स करून घ्यायचे. सर्व मसाले व्यवस्थित कोट केल्यानंतर यामध्ये घालायचं आहे 1 चमचा बेसन, म्हणजे चण्याच्या डाळीचे पीठ यात घातले. यानंतर यात टाकायचे 1 चमचा कॉर्नफ्लॉवर, ज्याच्याने आपले सोयाबीन हे खूपच छान क्रिस्पी कुरकुरीत असे फ्राय होतील. चिकनलासुद्धा मागे पडतील इतके टेस्टी, इतके चविष्ट सोयाबीन हे फ्राय तयार होतात. तुम्हीही नक्की करून बघा आणि मला कमेंट करून सांगा कसे झाले. आता हे सोयाबीन मॅरिनेट केल्यानंतर अर्धा तासासाठी हे मॅरिनेट होऊ द्यायचे.
आता सोयाबीन छान मॅरिनेट होण्यासाठी मी याला अर्ध्या तासासाठी झाकण ठेवून देणार आहे. हवं तर तुम्ही 15 मिनटंही ठेवू शकता, पण अर्धा तास जर ठेवलं तर हे खूपच छान सोयाबीनमध्ये सर्व मसाले मुरले जातात. चला तर आता सोयाबीन फ्राय करायला घेऊया. आता अर्ध्या तासानंतर मी झाकण काढून बघते, खूपच छान सोयाबीन हे आपले मुरलेले आहेत. चला तर सोयाबीन फ्राय करायला घेऊया. आता सोयाबीन फ्राय करायसाठी मी गॅसवर एक पॅन ठेवले, त्यात थोडे तेल टाकले. मी इथे डीप फ्राय करते, पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार शॅलो फ्रायसुद्धा करू शकता. एक एक करून सोयाबीन मी इथे तेलामध्ये टाकते. तेल मी आधी हाय फ्लेमवर चांगले तापून घेतले होते. आता मी गॅसची फ्लेम कमी ठेवली आहे. कमी फ्लेमवरच आपल्याला सोयाबीन फ्राय करून घ्यायचे, म्हणजे खूप असे छान छान कुरकुरीत असे सोयाबीन तयार होते. एक एक करून सर्व सोयाबीन मी यात टाकून घेतले. आता एका बाजूने हे झालेले दिसत आहेत. आता मी याला परतून घेते. खूपच छान दिसत आहेत सोयाबीन. आहा, खूपच छान असे जबरदस्त सोयाबीन दिसत आहेत. आणि दोन्ही बाजूला आता हे छान फ्राय झालेले आहेत, त्याच्यामुळे मी आता काढून घेते. गॅसची फ्लेम बंद केली. आता मी हे काढून घेणार आहे.
आता मी सोयाबीन फ्राय सर्व केलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता खूपच छान सुंदर असे सोयाबीन फ्राय आपले तयार झाले. चिकन फ्रायला सुद्धा मागे पडतील असे सोयाबीन हे तयार झालेले आहेत. खूप छान कुरकुरीत झाले, तुम्ही आवाजावरून ओळखू शकता.